शेतीतल्या वाटणीवरून झालेल्या भांडणात मुलाकडून वडिलांची हत्या. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली इथं एका अत्यंत हृदयद्रावक घटनेनं शेतीच्या वाटणीवरून झालेल्या वादातून मुलाने वडिलांना लाथाबुक्क्याने आणि कुऱ्हाडीच्या दांड्यानं बेदम मारहाण केल्याची घटना शनिवारी रात्री घडली आहे. या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या वडिलांचा उपचार दरम्यान रविवारी दोन ऑक्टोबर रोजी पहाटे मृत्यू झाला. या घटनेमुळे अंतुर्ली परिसरात खळबळ उडाली आहे. नेमकी घटना काय? याबाबत रवींद्र रमेश तायडे वय सत्तावीस, राहणार इंदिरानगर, फुकटपुरा, अंतुर्ली यांनी मुक्ताईनगर पोलिसात फिर्याद दिली. रवींद्र यांचे चुलते जगदीश दामू तायडे वय त्र्याहत्तर यांना त्यांचा मुलगा गणेश तायडे यांनी मारहाण करून त्यांचा मृत्यू घडवून आणला. फिर्यादीनुसार गणेश तायडे नियमितपणे दारू पिऊन घरी येत असे आणि त्याची आई मोठ्या भावाशी भांडण करत असे. तायडे कुटुंबाची मूळ वारसा हक्काची अंदाजे तीन एकर जमीन रावेर तालुक्यातील आंदलवाडी इथं आहे, जी त्यांचे चुलते मधुकर तायडे कसतात. गणेश वारंवार आपले वडील जगदीश तायडे यांच्याकडे ती जमीन वाटून घेण्याची किंवा तिचा नफा मुनाफा मिळवण्याची मागणी करत होता. वडिलांनी नकार देताच मारहाण. एक नोव्हेंबर रोजी रात्री आठ वाजताच्या सुमारास गणेश कामावरून घरी आला आणि त्याच्या आईशी भांडण झालं. आईने त्याला जेवण देऊन शेळ्या ठेवण्याच्या गोट्यात जाण्यास सांगितलं. रात्री दहा ते साडेदहा वाजण्याच्या सुमारास गणेश पुन्हा गोट्यातून घराकडे येत असताना त्यानं चुलत भाऊ रवींद्र तायडे यांना मी बापाला मारले आणि त्यांना विहिरीत टाकून देणार असं सांगितलं. रवींद्र तायडे यांनी तात्काळ आपल्या मित्रांना राहुल शिरतुरे, सागर गाडे, रोहित तायडे सोबत घेऊन गोट्यात धाव घेतली. तिथं जगदीश तायडे बाजेवर झोपलेले होते. त्यांची कांबळ काढली असता त्यांचा चेहरा रक्ताने माखलेला होता. तसेच त्यांचा डाव डावा हात कोपरातून मोडलेला दिसत होता. त्यावेळी राहुल शिरतुरे यांनी मोबाईलवर व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू करून जगदीश तायडे यांना विचारणा केली असता त्यांनी मला गणेशनं मारले असं स्पष्ट सांगितलं. उपचारादरम्यान मृत्यू. जगदीश जखमी जगदीश तायडे यांना मोटरसायकलवरून नेता येणं शक्य नसल्यानं तातडीनं रुग्णवाहिका बोलवण्यात आली आणि त्यांना जळगाव येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. रविवारी दोन नोव्हेंबर रोजी पहाटे पाच वाजता उपचार दरम्यान त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मयत जगदीश तायडे यांना शेती वाटून घेण्यास नकार दिल्याच्या कारणावरून मुलगा गणेश तायडे यांनी कुऱ्हाडीच्या लाकडी दांड्यानं, लाथाबुक्क्याने आणि विटांनी मारहाण करून गंभीर दुखापत केली, ज्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. अशी फिर्याद मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली. Twenty four live Maharashtra news करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.